नमस्कार मित्रांनो, mikokaniakash Marathi YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपली व्हिडिओ संपूर्ण दिवसाची असणार आहे. तर पहिल्यांदा आपण आता शेतामध्ये जाणार आहोत. तर शेत कशा प्रकारे उगवलं आहे आणि कोकणामध्ये सध्या 4-5 दिवस जोरदार पाऊस लागतोय. तर मित्रांनो, आता आपण शेतामध्ये जाऊन येणार, त्यानंतर मग इथे जायचं आहे कुठे परत आपल्याला जाकादीमध्ये जायचं आहे. तर जाकादीमध्ये कशासाठी, तर आपले एक्झाम आज MSCITची शेवटची, तर तिथेसुद्धा आपल्याला जायचं आहे. तर असा आपला आजचा संपूर्ण ब्लॉग असणार आहे दिवसभराचा. दिवसभरामध्ये काय काय मी करेन तर मी आज तुम्हाला व्हिडिओमार्फत दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नक्की व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, व्हिडिओसुद्धा स्टार्ट करूया. तर मंडळी हे बघा, आपण आता आलो आहे शेतामध्ये खाली. हे बघा, इकडे पाहू शकताय तुम्ही, आपण जे पेरलं होतं ते आता उगवलं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि आता हे जे दले आहेत ना, ते बघा फोडलेले आहेत. आता परत त्याच्यावरती बेर करायचे, म्हणजे याच्यावरती परत नांगरलं जाईल. तर मी विशेष व्हिडिओसुद्धा टाकेन मी आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि हे बघा आता, हे बघा. आणि मित्रांनो हे बघा, हे अधीमधी दिसतंय ना, ते म्हणजे बैल वगैरे आहे ना, म्हणजे बाहेरून आलेली गुरं, म्हणजे वाडीतली ना, तर बाहेरून अशी फिरतीवर असतात ना सोडलेली वगैरे गुरं, तर त्याने हे मधी खाल्लंय. हे बघा, तिकडे आपण खाली पण जाऊया, तुम्हाला दाखवतो. आणि मित्रांनो, पाऊस पण आताच म्हणजे कालपर्यंत आणि आज रात्री पण लागत होता भरपूर. आणि आता थोडा वेळ थांबला, म्हटलं जरा येऊया व्हिडिओ करायला. आणि समोर पाहू शकता धरलाय सुद्धा. हा बघा, इकडे या साईडला धरलाय पाऊस, पाऊस येण्याची शक्यता आहे. हा बघा अशा प्रकारे. आणि मित्रांनो आपले हे बघा, ह्या लाईनचे 9 दले आणि ह्या लाईनचे 9 दले, अशा प्रकारे आपले इथले 18 दले आहेत. हे बघा. आणि मित्रांनो समोर तुम्ही पाहू शकता आता ऊन सुद्धा पडलंय आणि या साईडला कालोख आहे, म्हणजे पावसाची ह्या साईडून येण्याची शक्यता दिसते. आणि इकडून बघा, इकडून जरा कमी दिसतंय. हे बघा मित्रांनो, कसलं एकदम भारी वाटतं, हिरवं हिरवं.
त्या साईडला लोकंसुद्धा बघा ट्रॅक्टर घेऊन आलेत माणसं बेरायला परत. तर आमचंसुद्धा बेरायचं आहे, मी व्हिडिओ टाकेन आपल्या यूट्यूब चॅनलवर, तुम्ही नक्की बघा. बघा आणि बाकी काय नाही, एवढंच. आणि आता सध्या कोकणामध्ये जोरदार पाऊस चालू आहे. हा बघा इकडे पाऊस धरलायच, बघा इकडे पाहू शकताय तुम्ही. तर मित्रांनो आता आपण निघालोय, आता चाललोय आपण जाकादेवीमध्ये MSCIT मध्ये जाण्यासाठी. तर मित्रांनो आता ऊनसुद्धा पडलंय. तर आता थोड्या वेळापूर्वीसुद्धा पाऊस असाच रिमझिम येऊन गेला. तर मित्रांनो हे ऊन पडलंय ते म्हणजे पाऊस येण्याची खूप दाट शक्यता आहे, तर त्याचंही ऊन पडलंय. आणि आता मी चाललोय चालत चालत स्टॉपवरती. तर मित्रांनो आजच्या प्रवासाला सुद्धा स्टार्ट करूया, कारण संपूर्ण दिवसाची ही व्हिडिओ असणार आहे. तर मित्रांनो चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मंडळी आपण आता जाकादेवीमध्ये पोहोचलोय, हे बघा समोर. आणि आता मी चाललोय MSCITच्या दिशेने. आपला क्लास वगैरे झाला की आपण डायरेक्ट मग भेटू. मंडळी पाहू शकताय आता आपण आहोत जाकादेवीमध्ये. आपली परीक्षा सुद्धा झाली आणि आपण पास सुद्धा झालोय. मी नंतर रिझल्ट दाखवीन मी तुम्हाला थोड्या वेळानंतर. आता आपण घरी जायच्या दिशेने जाऊया. मित्रांनो आपण आता पोहोचलोय वाडीमध्ये. तर मित्रांनो आपली आता MSCITच्या परीक्षासुद्धा पूर्ण झाली आणि 2 महिन्याचा कोर्ससुद्धा पूर्ण झाला. तर रिझल्ट लगेचच लागला. तर नॉर्मल जे सर्टिफिकेट होतं ते भेटलं आहे आणि ओरिजिनल होते ते 1 महिन्यानंतर भेटणार आहे. तर मित्रांनो आता मी तुम्हाला दाखवतो.
तर मंडळी आता आपण घरी आलो आहे आणि पाहू शकताय तुम्ही समोर तुम्हाला दिसते आपली एक्झामेशन. हे बघा समोर Maharashtra state board technical education. तर आपल्याला असे मार्क पडलेत तरी बऱ्यापैकी पडलेत, 100पैकी 79 पडलेत तसे म्हटलं तर. हे बघा ही नॉर्मली रिझल्ट शीट आहे, आपल्याला ओरिजिनल येईल 1 महिन्यानंतर.